तर आता हा व्यवसाय, मेंढपाळ व्यवसाय तुम्ही पिढ्यानपिढ्या करताय, इथून पुढे राहणार का?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की नाही, मेंढपाळ व्यवसाय करणे म्हणजे आता सध्या तर आम्ही फुल टाइम तर एज्युकेशन करत होतो, पण वडिलांची छंद किंवा वडिलांचा व्यवसाय म्हणून वडील आणि माझी आई दोघंही मेंढपाळ व्यवसाय करतात. सो आता तो मेंढपाळ व्यवसाय कंटिन्यू करायचा नाही करायचा हे त्यांचा पर्सनल वैयक्तिक डिसिजन आहे. सो मला यावर मी म्हणजे इतका लहान असून त्यांच्या या निर्णयावर भाष्य करणं अजिबात योग्य दिसत नाहीये. पण नेहमी म्हणजे नक्कीच की माझा रिझल्ट पण बकऱ्यामध्ये असतानाच लागला तर बकऱ्यांच्या मागची होडी कायम आयुष्यात मरेपर्यंत माझ्या मनात राहीलच, नक्कीच राहील. सो
मेंढपाळांसाठी काय सांगाल? आणि काय करायचं तुम्हाला मेंढपाळांसाठी?
सध्या मेंढपाळाचा व्यवसाय करणं म्हणजे एकदम असा हर्क्युलस टास्क असा झालाय, कारण क्लायमेट चेंजमुळे सगळं वातावरण एकदम बिघडलं झालेलं आहे. शेतकऱ्याच्या बांधावर जाणं म्हणजे शेतकऱ्यांना ॲक्च्युली मेंढपाळांच्यावर थोडेफार मारामारी वगैरे पण होऊ लागली आहे. सो माझे सगळे समाज बांधवांना हीच एक विनंती असेल की मुलांना चांगलं शिकवा. तुम्ही हाल अपेक्षा घेतल्या तरच तुमचे तुमचे कष्ट समजून तुमची मुलं परिस्थितीची जाणीव ठेवून चांगली यशाची शिखरे गाठतील. आणि अशातूनच म्हणजे मी एक घडलो, माझ्या मागून अजून 100 घडले तर त्यांच्या मागून आज 1000 विद्यार्थी घडतील. सो माझी एवढीच विनंती आहे की चांगले मुलांना चांगले शिकवा. मुलींचे समाजामध्ये अजून काही प्रमाणात लवकर लग्न होतात तर ती टाळली पाहिजेत. मुलांना आणि मुलींना दोघांनाही एकत्र आणि समान वागणूक आणि समान शिक्षण दिलं पाहिजे. कारण जितका मुलगा महत्वाचा आहे तितकी पण मुलगीच महत्वाची आहे. कारण मुलगा शिकला तर स्वतःची प्रगती होते, पण मुलगी शिकली तर एका जनरेशन सुधारते. सो मला हे नेहमी म्हणायचं आहे आणि माझे सर्व समाज बांधव किंवा समाजातील सर्व गोरगरिबांनाही माझी विनंती आहे.